नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी वहाब अप्पासो मुल्ला, संचालक, उमदी सेवा सोसायटी. आज मी पत्रकारासमोर काय सांगायचं याच्यासाठी मी इथे आलेलो आहे. उमदी विकास सेवा सोसायटी गेल्या दहा वर्षापासून हा बंद अवस्थेत आहे. दोन हजार दहापासून दोन हजार बावीसपर्यंत सोसायटीचा पंधरा कोटी रुपये वसूल झाल्यामुळं फक्त सोसायटीचा व्याज चारच कोटी आमच्याकडे शेतकऱ्याकडून आलेला आहे. खरं आम्ही सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेला पंधरा कोटी रुपये फक्त व्याजापोटी गेल्यामुळं हा सदरची सोसायटी दहा कोटी रुपये व्यस्त तफावतमध्ये आहे. यापुढे आम्ही सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये डी सी सी बँकेने ओ टी एस योजना लागू केली. त्या योजनेमध्ये ज्यावेळी शेत शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, आज तक ते साठ टक्के व्याजानं धरून तुम्ही हे करा म्हणल्यावर आम्ही सन दोन हजार तेवीसमध्ये सहा कोटी पंधरा लाख रुपये वसूल केलो. नंतर दोन हजार चोवीसमध्ये चार कोटी पंचेचाळीस लाख रुपये वसूल केलेले आहे. थकबाकी आता फक्त चार कोटी राहिलेले आहे. सोसायटी आठ कोटी रुपये व्यस्त तफावत मुले मुळे व्यस्त तफावत राहिलेले आहे. मला तालुक्यातील व जिल्ह्यातील संचालकांना डी सी सी बँकेचं एवढंच विचारायचं आहे की या तालुक्यामध्ये परवा एक आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी येऊन एक वक्तव्य केले की बँकेचे अधिकारी किंवा बँकवाले कुणीही जर वसुलीला आले तर तिथं जाग्यावर मारा म्हणून. हाच पक्षाचे एक संचालक जत तालुक्यातील डी सी सी बँकेचे आहेत ते आणि बँकेचे साहेबांनी दरवेळा येऊन आम्हाला तगाद लावतात की बँकेचा तुम्ही वसुली करा, सोसायटीला तुम्हाला कर्ज देत नाही, तुम्ही वसुली करा, नाही तर तुमची सोसायटी मर्ज होणार आहे. आम्हाला दोन हजार तेरामध्ये मर्ज करण्याचा लेटर आलेला होता की तुमची सोसायटी हा मर्ज करायचा आहे, तुम्ही वसूल करा म्हणून. मग आम्ही या सोसायटीच्या संचालकांना कुठलं धोरण आपण कुठलं धोरण आम्ही घ्यायचा हा तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील संचालकांनी आम्हाला सांगावं की जर वसुलीला गेलं तर मारायला जावं असं तुम्ही आदेश देता आणि तालुक्यातीलच एक जे डी सी सी बँकेचे संचालक आहेत ते काय म्हणतात, तुम्ही वसूल करा. यासाठी हा सोसायटी पूर्ण बंद होण्याच्या मार्गावर आहे. शेतकऱ्यांना एक रुपया कर्ज मिळायला तयार नाही. या ओ टी एस योजना जूनपर्यंत असल्यामुळं आम्ही कुठल्या ना कुठल्या शेतकरी भरणार आहे, ते भरल्यावर आज तक आम्ही परत नवीन कर्ज द्यायला द्यायला सुरू केलेले आहे. तर माझी विनंती जिल्हा बँकेचे संचालकांना आणि जिल्हा बँकेचे एम डी साहेबांना एवढीच विनंती आहे की वसुली करायचं काय बंद करायचं, की जर बंद केलं तर शेतकऱ्यांचे हाल फार बेकार आहे. नवीन कर्ज तर तुम्ही चालू करावा, बंद म्हणलं तर तसा आदेश आम्हाला द्यावा, एवढं मी तुम्हाला विनंती करतो.